Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
कागल तहसीलदार कार्यालयातील अव्वल कारकून श्रीमती अश्विनी कारंडे तीस हजार रुपये लाच घेताना एसीबीच्या जाळ्यात. तक्रारदार हे गौण खनिज खरेदी विक्रीचा व्यवसाय करीत असून त्यांनी भाडे करारावरती कागल तालुक्यात जमीन घेतली असून ही जमीन एन ए करण्याकरिता त्यांनी तहसील कार्यालय कागल येथे मूळ मालकाच्या वतीने अर्ज केला होता. या जमिनीचे एन ए करण्याकरिता तक्रारदार यांच्याकडे श्रीमती अश्विनी अतुल कारंडे, वय सेहेचाळीस, पद अव्वल कारकून, तहसील कार्यालय कागल, वर्ग तीन, राहणार शाहूपुरी, कोल्हापूर यांनी तक्रारदार यांच्याकडे स्वतःकरिता साठ हजार रुपये लाचेची मागणी करून त्यापैकी तीस हजार रुपये लाच घेऊन येण्यास सांगितले. त्यानंतर मागणी केल्याप्रमाणे कारंडे यांनी तक्रारदार यांच्याकडून तीस हजार रुपये लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले असून आरोपी यांच्याविरुद्ध कागल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची कायदेशीर कारवाई सुरू आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक सरदार नाळे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमती आसमा मुल्ला, प्रकाश भंडारे, अजय चव्हाण, सुधीर पाटील आदींनी केली.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.